नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, गौरी ही रूममध्ये रडत बसलेली असते. त्याचवेळी शालिनी आणि देवकी ही गौरीसाठी साडी आणि दागिने घेऊन येत असतात. अगं रडत काय बसले, आजच तुझं लग्न ठरलंय, चल उठ, ही साडी आणि दागिने घालून घे, तुला आता देवीच्या मंदिरात जायचं आहे. तुझ्या आणि राहुलच्या लग्नाची पत्रिका देवीच्या मंदिरात जाऊन ठेवायची आहे. त्यावर गौरी म्हणते, मी तयारच झालेले आहे, मी अशीच येणार आहे. त्यावर शालिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू नसलीस तरी नंदिनी गृह उद्योगाची मालकीण आहेस, त्याच नात्यानं तू बाहेर फिरत असतेस, त्यामुळे व्यवस्थित साडी आणि दागिने घालून खाली यायचं. आणि शालिनी देवकीला सांगत असते, जसं बकऱ्याला कापायला तयार करतात ना तसं तिला तयार करून खाली घेऊन ये. लगेच गौरी ही शालिनीला म्हणत असते, माझ्या सहनशक्तीचा अंत पाहू नकोस. आणि गौरी शालिनीला बोलते, मी माई आणि दादांसाठी फक्त लग्नाला तयार झालेली आहे, समजा माझं लग्न झालं आणि तरी पण तू त्यांना त्रास दिला तर मी तुला सोडणार नाही. या गौरीची गीता व्हायला वेळ लागणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर शालिनीला खूप राग येतो आणि ती गौरीचा पुन्हा गळा पकडते. गौरी ओरडत असते तरी सुद्धा शालिनी सोडत नाही. हे सर्व प्रकार देवकीच्या पुढे घडलेला असतो. शालिनीचा क्रूरपणा वाढतच चाललेला असतो. इकडे माई देवीच्या पुढे हात जोडून बसलेले असतात आणि त्या देवी आईबरोबर बोलत असतात की देवी आई, नक्की काय झालं आहे हे मला समजत नाही, गौरीनं नक्की का लग्नाला होकार दिला आहे. तेवढ्यात राहुल तिथं येतो आणि राहुल म्हणतो, माई काळजी करू नका, मी गौरीशी लग्न करतोय, सगळं व्यवस्थितच होणार आहे. जयदीपपेक्षा मी गौरीला सुखात ठेवील, मी तुमचा मुलगाच आहे असं समजा आणि तुम्हाला माहीत आहे ना ताईला कसं कंट्रोल करायचं हे मला चांगलं माहीत आहे. यानंतर राहुल देवी आईच्या पुढे हात जोडतो आणि माईंना वचन देतो की मी गौरीला यापुढे कधीच दुःख देणार नाही, तिला नेहमी सुखात ठेवील. हे राहुलचं नाटक माईंना नाटक असं वाटत नाही, ते खरोखरच असं वाटतं आणि माई भावूक होतात आणि राहुल वाकून माईंना नमस्कार करतो. त्याच वेळेला गौरी माई म्हणून हाक मारते आणि ती साडी आणि दागिने घालून खाली आलेली असते. आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं देवीच्या मंदिरात उत्सव चालू असतो. गावातील सर्व लोक उत्सवात आनंद घेत आहे आणि देवीकडे प्रार्थना करत आहेत. आणि त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं जयदीप, रुही, लक्ष्मी अनन्याला घेऊन तिथे देवीच्या दर्शनासाठी आलेले असतात. त्यानंतर जयदीप बोलतो, फायनली आपण आलेलो आहोत आणि रुही तू यांच्यावर लक्ष ठेव, मी लगेच जाऊन येतो. त्यावर लक्ष्मी बोलते, बाबा मला सुद्धा यायचं आहे. तेवढ्यात अनन्या बोलते, जोगतिनीने लक्ष्मीला पण घेऊन यायला सांगितलंय, त्यावेळेला तू त्यांच्यावर लक्ष ठेव असं म्हणून जयदीप गाडीतून बाहेर पडतो आणि निघून जातो. आणि इकडे आता दादा आणि माई यांच्यामध्ये बोलणं चालू असतं. माई दादांना बोलतात, हे काय क होऊन बसलं आहे? गौरीने का होकार दिलाय त्या राहुल सोबत लग्नाला हेच मला समजत नाही. काहीही झालं तरी तो शालिनीचा भाऊ आहे. तेवढ्यात तेथे शेखरदाजी येतात. तेवढ्यात शेखरदाजी म्हणतात, काय झालं घरामध्ये एवढी शांतता, एवढा सुखसुखाट आहेत, कुठे गेले आहेत सगळे? त्यावर माई म्हणतात, सगळेजण देवीच्या उत्साहासाठी देवीच्या मंदिरात गेलेले आहेत. त्यावेळी शेखरदाजी म्हणतात, अरे वा, चांगली गोष्ट आहे. तेवढ्यात माई बोलतात, राहुल आणि गौरीच्या लग्नाची पत्रिका ठेवायला केले आहेत. त्यावेळेला शेखरदाजी म्हणतात, काय सांगताय, राहुलशी लग्न आणि गौरीचं काय सांगताय, कोणी तयारी केली या सगळ्या गोष्टींची? त्यावेळेला माई म्हणतात, गौरी तयार झाली लग्नासाठी. मी तिच्यासमोर लग्न कर अशी अट ठेवली होती, पण गौरीने त्या राहुलसोबत लग्न करायला होकार दिला आहे. मलाच कळत नाही असं काय घडलं आहे, असं का गौराबाई करतायत. पण शेखरराव तुम्हाला सांगू का, गेल्या काही दिवसात तो राहुल बदललेला दिसतोय. तेवढ्यात शेखरराव म्हणतात, एक लक्ष ठेवा माई, गौराबाई स्वतःहून तयार झाल्या आहेत का त्यांना धमकावून तयार केले आहे हे सुद्धा तेवढंच खरं आहे. शेखरदाजींनी त्यांच्या मनातील शंका बोलून दाखवली. आता इकडे शिर्के पाटील कुटुंब देवीच्या दर्शनासाठी आलेलं आहे. त्याच वेळेला जयदीप सुद्धा दर्शनासाठी देवीच्या मंदिरामध्ये गेलेला आहे. तर आपल्याला इकडे पाहायला मिळतं, शालिनी राहुलला म्हणत असते, सगळे ओके आहे ना, सगळं व्यवस्थित होणार आहे, आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं व्यवस्थित घडलेलं आहे. त्याच वेळेला गौरी ही मंदिराकडे निघालेली असते. तेव्हा लक्ष्मीचं खिडकीमधून बाहेर असतं आणि ती काचेमधून पाहते तर तिला गौरीचा चेहरा दिसतो आणि आणि तिला खूप आनंद होतो. त्यावेळी लक्ष्मी म्हणते, मोर पिसवाली आंटी. तेवढ्यात ती कारचा दरवाजा उघडून बाहेर निघाली असते. तेवढ्यात अनन्या तिला थांबवते. तेवढ्यात लक्ष्मी तिला म्हणते, शांत बस. आणि बाहेर येऊन पाहते तर रुही फोनवर बोलत असते. लक्ष्मी आता रुहीला चकवा देऊन तिथून पळून जाते. तेवढ्यात अनन्या गाडीतून बाहेर उतरते आणि रुहीला म्हणते की मम्मा, लक्ष्मी आम कुठेतरी गेली आहे. आता रुही आणि अनन्या दोघीही लक्ष्मीला शोधण्यासाठी तिच्या मागे धावत आहेत. इकडे लक्ष्मी सगळ्या गर्दीमध्ये ओरडत आहे, मोरपीसवाली आंटी, मोरपीसवाली आंटी. आणि इकडे मल्हार, गौरी सगळेजण देवीच्या दर्शनासाठी पायी चाललेले आहेत. आता इकडे जयदीपला आणि गौरीला ते दोघे जण मंदिरात आलेले आहेत हे आठवत असतं आणि जयदीपने गौरीला उचलून घेतलेलं असतं. कसलंच मागे न पाहता, खाली न वाकता त्याने तिला उचलून घेतलेलं असतं. गौरीला घेऊन देवीकडे जायचं असतं.
तेव्हा जयदीपचे पाय रक्तबंबाळ झालेले असतात. हे सर्व जयदीपला आठवत असतं आणि गौरी आणि जयदीप यांचा आनंदाचा संसार असतो ती घडी पूर्णपणे विस्कटलेली असते आणि गौरीच्या आयुष्यात दुःख आलेलं असतं. इकडे गौरी पण त्याच विचारात मंदिरात येत आहे आणि गौरीच्या डोक्यामध्ये जयदीपचाच विचार चालू असतो. आता इकडे सर्वजण मंदिरात येत आहेत आणि लक्ष्मी पण गौरीच्या मागे मोरपिसवाली आंटी मोरपिसवाली आंटी अशी धाव घेत असते. मग आपल्याला पाहायला मिळतं जयदीप सुद्धा मंदिरात पोचलेला असतो. तेवढ्यातच त्याला रुहीचा फोन येतो. तेवढ्यात जयदीप रुहीला म्हणतो, अगं काय झालं, तू काय म्हणते, मला काहीच ऐकायला येत नाही, तू थोडं मोठ्यानं बोल. तेवढ्यात रुही बोलते, जयदीप तू थोडं बाजूला जा ना, तुझ्या पाठीमागे खूपच आवाज येतोय. मग जयदीप एका बाजूला जातो तेव्हा रुही सांगते, अरे लक्ष्मी हरवलीये, मी आणि अनन्या तिला शोधतोय पण ती सापडत नाहीये, प्लीज तू लवकर ये. आता लक्ष्मी हरवली आहे असं समजल्यावर जयदीपला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता जयदीप त्या क्षणी माघारी फिरलेला आहे आणि आता लक्ष्मीला शोधत आहे. आता इकडे गौरी, उदय, राहुल सर्वजण गौ देवी आईच्या पुढे पोचलेले आहेत. मग शालिनी सांगते, देवी आईच्या कृपेने ती एवढं सगळं चांगलं घडत आहे, एवढं सगळं चांगली वेळ आहे, देवी आईचा उत्सव आहे, तर तुमच्या दोघांची पत्रिका तिथे पुढे ठेवा. त्याच वेळेला देवकी आणि उदय एकमेकांकडे पाहतात आणि त्या दोघांची खुनवाखुनवी होत आहे. त्यावेळेला राहुल बोलतो, देवी आई तू खूप मला सर्व भरभरून दिलेलं आहे, आता मला कोणत्याच गोष्टीची कमी नाही, तू मला देवीसारखी सुंदर सोजवळ सुशील बायको अशी दिलेली आहेस आणि आता आमचं लग्न आहे, त्या लग्नाला आशीर्वाद देण्यासाठी देवी आई तू ये, अशी पत्रिका राहुलने दिलेली आहे. हे जेव्हा गौरी पाहते तेव्हा तिला धक्का बसतो, कारण देवीच्या पुढ्यातच ही आता पत्रिका आहे. आणि पत्रिका ठेवून राहुल जयघोष करतो, अंबाबाईचा उदो उद. सगळेजण राहुलच्या मागं जयघोष करत असतात, पण गौरीला खूप वाईट वाटत असतं. तिला जयदीपचा चेहरा समोर दिसत असतो. गौरी मनोमन देवी आईशी बोलत असते, काय झालं ग देवी आई, मी तुझ्यावर रुसले म्हणून तू असं केलंस का? पण गेले सहा वर्ष झालं माझा जयदीप आणि माझी लेक लक्ष्मी हिचं मी तोंड पाहिलेलं नाही आणि तू मला आता ह्या राहुलशी लग्न करायला भाग पाडत आहेस. मला माईंची ही अवस्था बघवत नाही, त्यासाठीच मी लग्न करायला तयार झाली आहे. खरंच तुझ्यात ताकद असेल ना, खरंच काहीतरी चमत्कार घडव आणि ते हे लग्न थांबव. हा प्रश्न आता गौरीने देवीसमोर मांडलेला आहे आणि गौरी देवीला सांगत आहे, तूच आता या मार्गातून मला बाहेर काढ. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जयदीप हा लक्ष्मीला शोधत आहे आणि गौरी जयदीपला पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. गौरी ही जयदीपच्या मागे धावत चाललेली आहे आणि त्याला हाका मारत आहे, जयदीप जयदीप म्हणून. पण जयदीप लक्ष्मीला शोधण्यामध्ये गुंग असल्यामुळे त्याला तिची हाक ऐकायला येत नाही. आणि फायनली गौरीसाठी देवी आईने चमत्कार घडवून आणलेला आहे. आणि यापुढे राहुल आणि गौरीचं लग्न थांबणार का हे आपल्याला पाहायला मिळेल. आणि गौरी जयदीपच्या मागे धावत असताना तिथे खाली एक दगड असतो आणि तिचं लक्षही नसतं. त्या दगडाला तिची ठेच लागते आणि ती डोक्यावर पडते आणि तिच्या डोक्याला मार लागतो. आता यापुढे जयदीप गौरीकडे येईल का हे बघणं खूप रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल
तर चॅनेलला सबस्क्राईब करा.